जुन्नर शहरात बेशिस्त वाहन चालक आणि त्याचप्रमाणे रस्त्यावरील राडारोड्यानं नागरिक त्रस्त झालेत. शहरात बेशिस्त वाहन चालक हे रस्त्यात कुठेही आहेत त्या स्थितीत आपल्या गाड्या पार्क करतात आणि हे चित्र संपूर्ण शहरात दिसतंय. याचा त्रास सामान्य नागरिकांना तसेच इतर वाहन चालकांना देखील होतोय. परदेशपुरा या ठिकाणी नव्यानं रस्त्याच्या साईड पट्ट्यांचं सिमेंट कॉन्क्रीटने काम करण्यात आलेलं आहे. या ठिकाणीही वाहन चालक आपल्या गाड्या पार्क करतात. यामुळे पायी चालणाऱ्या नागरिकांना रस्त्याच्या मधून चालावं लागतंय. त्याचप्रमाणे बँकांसमोरही अशाच प्रकारे भर रस्त्यात खुशाल गाड्या लावल्या जातात आणि त्यामुळे ट्रॅफिक जॅमची समस्या नेहमीच या ठिकाणी उद्भवते. असंच चित्र ST stand जवळही दिसून आलेलं आहे. जर पुढे एखादी अपघाताची घटना घडली तर यास जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तरीही या बेशिस्त वाहन चालक तसेच रस्त्यालगतच्या पडलेल्या राडारोड्यानं आणि धुळीनं नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले असून सदर संबंधित प्रशासनानं या बाबीकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी आता स्थानिक नागरिक त्याचबरोबर प्रवासी करतात. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.